हाय मित्रांनो, बघा पर्याला आमचा किती आऊर आलाय तो. अरे बाप रे, जबरदस्त. एकदम निव्वळ पाणी होतं, आता एकदम खदूल खदूल पाणी झालंय बघा. अरे बाप रे, ओ जसं का उकाले आलेत पाण्याला, असं असं पाणी चाललंय बघा. बाप रे, एकदम माझ्या घराच्या एकदम मग दहा फुटावरती आहे हा पर्या. बघा किती आलाय ते. आता हे सात आठ दिवस पडलंय पाऊस म्हणून साठी एवढं. मग तुम्ही विचार करा, जर महिनाभर जर सतत पडत राहिला तर किती पाणी वाढत असेल बघा. आणि हा पडतच राहणार आहे. किती अंधार झालाय बघा. हो, आहे की नाही सुंदर निसर्ग? कुठे लांब जायची गरजच नाही, आहे की नाही? मस्त माझ्या घरा शेजारीच मस्त निसर्ग, मस्त धबधबा. बापरे, किती अंधार पण केला नाही आज तर. मला वाटते तो थांबणार नाहीच. हे बघा, परत सुरुवात झाला मोठा पाऊस. बापरे, आता मासे तर एवढे चढतील ना कड्यावर, होय ना हो? हा, मासे चढतील कड्यावर आता. आता तर लाईन लागेल सगळ्यांची, सगळे येतील आता. माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा, शेअर करा. Bye bye.